त्याची घडी घालायची आणि शांत बसायचं.
नमस्कार, मी श्री वालचंद हिराचंद जोशी. मी मूळचा सोलापूरचा. माझ्या वडिलांचे नाव हिराचंद तर आईचे नाव सौ राजूबाई. मी मुंबई विद्यापीठातून अर्थशास्त्राची पदवी घेतली खरी, पण लहानपणापासूनच असलेली उद्योगाची आवड मला स्वस्थ बसू देईना. त्यावेळी आपल्या भारतावर इंग्रजांचे राज्य होते. देशामध्ये असणारे अनेक दारिद्र्य नष्ट करायचे असतील तर कल्पना व साहस या दोन गुणांच्या जोरावर मी उद्योगाचा पाया रचला. रेल्वेचे कंत्राट मिळवून ते काम मी पूर्ण केले. त्यानंतर या सर्व यशस्वी कामांमुळे माझा आत्मविश्वास वाढू लागला. त्यानंतर मी मागे वळून कधीच पाहिले नाही. विविध बांधकामातील कंत्राटे, बॉम्बे ह्यूम पाईप आणि त्यानंतर या सुंदर गावातील वालचंदनगर इंडस्ट्रीज, जहाजबांधणी आणि विमान कारखाना मी सुरू केला व ते यशस्वी केले. बालमित्रांनो, हे जे असं दिसत आहे ते एका रात्रीत मिळालेले नाही. त्यासाठी अनेकांचे अक्ष अथक परिश्रम, अचाट साहस यांचे योगदान आहे. असं म्हणतात की उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी. निरुद्योगी राहणे मला कधीच आवडत नव्हतं. त्यापेक्षा हजारो लोकांना उपजीविकेचं साधन मिळवून देण्यानं मा मी उपजीविकेचं साधन मिळू उपलब्ध केल्यामुळे मी समाधानी राहत होतो. म्हणूनच उद्योगाची आणि शिक्षणाची अनेक मंदिरे मी उभारली. अनेक हातांना काम देऊन समाजाची आर्थिक, औद्योगिक व शैक्षणिक प्रगती घडवून आणण्याचा माझा प्रयत्न आयुष्यभर चालू राहिला. कस्तुरबाबांच्या सहकार्यामुळे व आईच्या अनमोल आशीर्वादामुळेच मी भूमी, जल, आकाश यांना पादाक्रांत करू शकलो. बालमित्रांनो, शेवटी मी एवढेच सांगेन की उद्योग अधिकाधिक उद्योग हा तुमच्या जीवनाचा मंत्र ठेवा. कोणावरही विसंबून राहू नका. तुमच्या हिमतीवर पुढे पाऊल टाका. शा शिस्तपणा अंगी बाणा, पण विनोद खेळकरपणा यांनाही जीवनात तेवढे स्थान असू द्या. स्वावलंबी बना, स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवा. यश तुमचेच आहे. धन्यवाद.
फारच छान. मल्हारी देवडीकरसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. बर, आज आपल्या.